विद्यमान आमदाराला डॉक्टर गोपाल बच्छिरेंचे आवाहन, समोर या, उत्तर द्या. मेहकर येथे पार पडलेल्या परिवर्तन मोर्चात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी विद्यमान आमदार यांच्या भ्रष्टाचाराचा पाढा वाचून समोर येऊन उत्तर देण्याचे आव्हान दिले. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी स्वातंत्र्य मैदान मेहकर येथे पार पडलेल्या परिवर्तन मोर्चाची जाहीर सभेत रूपांतर झाले व तेथे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत, जिल्हा उपप्रमुख प्राध्यापक आशिष रहाटे, ॲडव्होकेट सुमित सरदार व शिवसैनिक सिद्धार्थ खरात यांची भाषणे झाली. परंतु महत्वाचे भाषण म्हणजे ज्या भाषणाने विद्यमान आमदार पशु वैद्य संजय रायमुलकर यांना आव्हानच देऊन टाकले. त्यांनी केलेला भ्रष्टाचार, ठेकेदारीतील टक्केवारी व भाड्याच्या घरात राहणारा हजारो कोटींचा मालक कसा झाला व आमदाराच्या अमाप संपत्ती, जमीन जुमला, मिळकतीचा पाढाच शिवसेना जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी वाचला व प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या समोर मी येतो, तुम्ही या व सर्व प्रश्नांची उत्तरे द्या, असे आव्हानच आमदारांना डॉक्टर बच्छिरे यांनी दिले.
15 वर्ष, 15 वर्ष आमदारकी भोगली, एका गावात पिण्याचं पाणी मिळालं नाही मिळालं. जलजीवन मिशन योजना अत्यंत चांगली योजना, एका एका गावाला 4-4, 5-5, 7-7 कोटीचं काम या जलजीवन मिशनच्या माध्यमानं मंजूर झालं. परंतु सगळे सगळे अहवाल घेतले मी, 82% काम पूर्ण, 75% काम पूर्ण, 90% काम पूर्ण, फक्त कागदावर. कुठलंच काम कोणत्या गावात झालं नाही. माहिती काढली आणि खरात साहेब, आपल्याला जर पुढचं आंदोलन करायचं तर जलजीवन मिशनचं आंदोलन करावं लागेल, ज्याच्यामध्ये या आमदारानं 1,500 कोटीचा भ्रष्टाचार केला आहे. जाहीर आवाहन करतो मी, कागदासहित बोलतो, पुराव्यानिशी बोलतो. या आमदारानं 1,500 कोटीचा घोटाळा केला. आपला हक्काचं पाणी, या हक्काच्या पाण्यापासून आपल्याला वंचित केलं.